नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. लाडक्या बहिणींनो, इथे लक्ष द्या, कारण तुमच्यासाठी ही बातमी आहे. एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो खात्यामध्ये कधी जमा होणार आहे, तारीख आलेली आहे समोर. अदिती तटकरे आणि अजित पवार हे काय म्हणाले लाडक्या बहिणींच्या पंधराशे रुपयाबाबतीत, बघूया सविस्तर बातमी या व्हिडिओमध्ये. राज्य सरकारकडून राबवण्यात येणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती घराघरात पोहोचली. या योजनेमुळे महायुतीला यशसुद्धा प्राप्त झाले. मात्र आता या योजनेवरून राजकारण सुरू आहे. या योजनेच्या निकषात काही बदल केल्यापासून विरोधकांनी टीकेची तोफ डागलेली आहे. तसेच आता नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या आठ लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा हप्ता कमी मिळणार आहे, म्हणजेच पंधराशे रुपयावरून पाचशे रुपये मिळणार आहे. दरम्यान आपण बघतो की सध्या लाभार्थी महिला या योजनेचा एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे त्याच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. यासाठी मोठी अपडेट समोर आलेली आहे, बघूया सविस्तर बातमी. एप्रिल महिन्याचा हप्ता जो आहे तो कधी मिळणार याची वाट सर्वजण बघत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर म्हणजेच तीस एप्रिलला मिळणार असल्याची शक्यता आहे. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता एकत्र लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये आंतरराष्ट्रीय महिला दिनी जमा झाला होता. मात्र एप्रिल महिना सुरू होऊन पंधरा सोळा दिवस म्हणू आपण उलटले आहेत, तरीही दहावाच हप्ता महिलांच्या बँक खात्यामध्ये काही जमा झालेला नाही. आता एप्रिल महिन्याचा हप्ता अक्षय तृतीया या सणाला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे. आता बघा की लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयावरून फक्त पाचशेच रुपये का देण्यात येत आहे, हाही प्रश्न आपल्याला पडला असेल. तर याची बातमी बघू. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या काही महिलांना पंधराशे रुपये नसून पंध फक्त पाचशेच रुपये मिळतात. यावर अदिती तटकरे म्हणाल्या की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला योजनेतून महिलांना पंधराशे रुपये मिळत आहेत, मात्र काही जे लाभार्थी आहेत, ज्या महिला आहेत, त्यांच्या खात्यामध्ये फक्त पाचशेच रुपये जमा होत आहेत. याचे कारण म्हणजे त्यांना नमो शेतकरी सन् महासन्मान योजना जी आहे, निधी योजना, त्या अंतर्गत मिळणारा लाभसुद्धा आहे, त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये फक्त पाचशेच रुपये जमा होत आहेत. अजित पवार यांची हमी जी आहे ती मिळालेली आहे. ती कोणती हमी त्यांनी दिलेली आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद होणार नाही, ही योजना कायम चालू राहणार आहे. अर्थसंकल्पात या योजनेसाठी तरतूद करण्यात आली आहे. ही योजना बंद करण्याचा कोणताही विचार सरकारचा नाही. विरोधकांनी निवडणुकीनंतर योजनेमध्ये बदल झाल्याचा आरोप केला होता, मात्र ही योजना अविरत चालू राहील असं अजित पवार म्हणाले. तर अशा प्रकारे मित्रांनो, अक्षय तृतीयेच्या दिवशी म्हणजे तीस एप्रिलला लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता पंधराशे रुपये आणि ज्यांना पाचशे रुपये मिळत आहेत ते मिळणार आहेत. बघूया आपण पुढच्या काळामध्ये कधी पैसे मिळत आहेत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.